खामगाव इथं रेल्वे क्रॉसिंगवर तयार होत असलेले भुयारी मार्ग बंद करण्यासाठी भाजप नेते महेंद्र रोहणकर यांनी नागरिकांसह जुन्या रेल्वे गेटसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सेतुबंधन योजनेअंतर्गत खामगाव रेल्वे फाटकावर 75 कोटी रुपयांचा अंडरपास मंजूर झाला होता. या कामाचा शुभारंभ 4 जून 2023 रोजी ऑनलाईन पद्धतीनं पुणे येथून नितीन गडकरी, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झाला होता. मात्र 2 वर्षे उलटूनही काम अपूर्ण आहे. गेल्या 8 महिन्यांपासून काम ठप्प असून परिसरात पाणी साचणं, रोगराई अशा समस्या वाढल्या आहेत. या पार्श्वभूमीवर रोहनकर यांच्यासह नागरिकांनी रेल्वे प्रशासन आणि कंत्राटदारांविरोधात झोपा काढत उपोषण सुरू केलं आहे. विशेष म्हणजे ज्या भाजपने हे काम सुरू केलं त्याच पक्षाचे माजी उपाध्यक्ष या विरोधात आंदोलन करत असल्यानं शहरात चर्चेला उधाण आलं आहे.
आमचा सगळ्या नागरिकांचा याला विरोध आहे. यांनी हा करू नये आणि त्वरित याला बुजवण्यात यावे, कारण की इकडे शाळा 5-6 शाळा आहेत आमच्या इकडे. त्याच्या लहान लेकरं, विद्यार्थी यांना धक्क्यावरून जावं लागतं. इथं रेल्वेचा सगळ्यात मोठा धक्का आहे. akola चा धक्का बंद झालेला आहे. हा buldhana जिल्ह्यातला हा आणि akola जिल्ह्यामधून हा धक्का इथे सुरू आहे. इथे हजारो ट्रक रोज माल ने आण करत असतात. म्हणजे तुम्ही लेकरांचा कोणाचा अपघात झाला पाहिजे याची वाट पाहून राहिले का, असा प्रश्न उद्भवतो. तरी याला त्वरित बंद करावे यासाठी सगळे नागरिक इथे उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही आमरण उपोषणाला आजपासून सुरुवात केली.